नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या knowledge brook YouTube चॅनलवर. आज आपण सर्व स्पर्धा परीक्षेसाठी तसेच पोलीस भरती, तलाठी, इतर स्पर्धा परीक्षेसाठी अति महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. आवाज येत आहे का चेक करून सांगा. कमेंटमध्ये लवकरात लवकर सांगा, आवाज येतोय का? लवकरात लवकर सांगा, आवाज येतोय. डबल आवाज येतोय का ते सांगा. एक्स्ट्रा नॉलेज आणि किड्स कार्टून यांची कॉमेंट आलेला आहे. हो, आवाज येत आहे. सर्वांना आवाज येतोय का? तर चला आपण सुरू करूया. प्रश्न क्रमांक एक, दोन हजार पंचवीसचा महाराष्ट्र केसरी कोण ठरला आहे? पर्याय आहे पृथ्वीराज मोहोळ, पर्याय बी दीनानाथ सिंह, पर्याय सी शिवाजीराव पाचपुते, पर्याय डी अमोल बुचडे. लवकरात लवकर उत्तर देत चला. प्रश्न क्रमांक एक, दोन हजार पंचवीसचा महाराष्ट्र केसरी कोण ठरला आहे? पर्याय ए पृथ्वीराज मोहोळ, पर्याय बी दीनानाथ सिंह, पर्याय सी शिवाजीराव पाचपुते, पर्याय डी अमोल बुचडे. तर याचं उत्तर आहे पर्याय ए पृथ्वीराज मोहोळ. Sarthak very good, संगीताताई very good, kids cartoon very good. चला लवकरात लवकर उत्तर देत चला.
पुणे येथे दोन हजार पंचवीसची महाराष्ट्र केसरी स्पर्धा पार पडली होती. सामन्यात पुण्याचा पैलवान पृथ्वीराज मोहोळ दोन हजार पंचवीसच्या महाराष्ट्र केसरीचा मानकरी ठरला आहे. दोन हजार पंचवीसची महाराष्ट्र केसरी ही स्पर्धा सदुसष्टवी होती. सहासष्टवी कोठे भरली होती तुम्हाला माहित आहे का? कमेंटमध्ये करून सांगा. सहासष्टवी माहित आहे कोण कोणाला? सदुसष्टवी महाराष्ट्र केसरी स्पर्धा दोन हजार पंचवीसवी होती. सहासष्टवी चोवीसची माहित असेल तर कमेंट करून सांगा. नाही, अहिल्यानगर. पहिला महाराष्ट्र केसरी दिनकर दह्यारी होता. पैलवान पृथ्वीराज मोहोळने सोलापूरचे पैलवान महेंद्र गायकवाडवर मात करत महाराष्ट्र केसरी किताब पटकावला. या स्पर्धेची सुरुवात एकोणीसशे एकसष्ट साली झाली. महाराष्ट्र केसरी ही महाराष्ट्र राज्यातील कुस्ती स्पर्धा आहे. सौरभ यांची कमेंट आली आहे डी उत्तर. किड्स कार्टून याचं म्हणणं आहे सहासष्टवी अहिल्यानगर, बरोबर आहे, व्हेरी गुड. चला प्रश्न क्रमांक दोन, एक दिवसीय द्विशतक करणारा सर्वात तरुण खेळाडू कोण ठरला? द्वि एक दिवसीय द्विशतक करणारा सर्वात तरुण खेळाडू कोण ठरला आहे? पर्याय ए रोहित शर्मा, पर्याय बी शुभमन गिल, पर्याय सी ईशान किशन, पर्याय डी सचिन तेंडुलकर. प्रश्न क्रमांक दोन, एक दिवसीय द्विशतक करणारा सर्वात तरुण खेळाडू कोण आहे? त्याचं उत्तर आहे पर्याय बी शुभमन गिल. बी उत्तर बरोबर आहे. संगीताताई very good, kids cartoon very good, Saurabh very good.
चला समोर सार्थक, व्हेरी गुड. लवकर लवकर उत्तर देत चला. शुभमन गिल हा एक भारतीय आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटू आहे, हे तुम्हाला माहीतच आहे, जो टीम इंडियाकडून तिन्ही फॉर्मॅटमध्ये खेळतो आणि सध्या गुजरात टायटन्सचा कर्णधार आहे. तसेच ओ डी आय संघाचा उपकर्णधार आहे. यांचा जन्म आठ सप्टेंबर एकोणीसशे नव्याण्णव रोजी झाला. पदार्पण शुभमन गिलने न्यूझीलंड विरुद्ध एकतीस जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी आंतरराष्ट्रीय एक दिवसीय पदार्पण केले. क्रिकेटमध्ये फलंदाज म्हणून ओ डी आय मध्ये पहिल्या क्रमांकावर आहे. चला निकिता ताई, व्हेरी गुड इव्हिनिंग. चला प्रश्न क्रमांक तीन, कोणत्या टेनिस खेळाडूने सर्वात जास्त ग्रँड स्लॅम पदक जिंकले? पर्याय ए नोवाक जोकोविच, पर्याय बी रॉय इमर्सन, पर्याय सी राफेल नदाल, पर्याय डी रॉजर फेडरर. प्रश्न क्रमांक तीन, कोणत्या टेनिस खेळाडूने सर्वात जास्त ग्रँड स्लॅम पदक जिंकले आहेत? पर्याय ए नोवाक जोकोविच, पर्याय बी रॉय इमर्सन, पर्याय सी राफेल नदाल, पर्याय डी रॉजर फेडरर. चला, माहित नसेल तरी उत्तर देत चला, त्याने तुम्हा तुमची प्रॅक्टिस होईल. याचं उत्तर आहे पर्याय ए नोवाक जोकोविच. सौरभ म्हणतो I think बी. काय पर्याय ए उत्तर बरोबर आहे. ए कोणाकोणाचं बरोबर आहे? संगीता ताई व्हेरी गुड, निकिता ताई very good, kids cartoon very good, Sarthak very good, Sangeeta ताई बरोबर. चला प्रश्न क्रमांक आता नोवाक जोकोविचचा जन्म बावीस मे एकोणीसशे सत्याऐंशी रोजी सर्बियामध्ये झाला. त्याने दोन हजार तीन मध्ये आपल्या प्रोफेशनल टेनिस कारकिर्दीला सुरुवात केली होती.
मराठी व्याकरणचा प्रश्न आहे. भाकरी, अक्का, अन्ना, अडकिता हे शब्द कोणत्या भाषेतून मराठीत रूढ झाले आहे? पर्याय ए फारसी, पर्याय बी कानडी, पर्याय सी गुजराती, पर्याय डी पोर्तुगीज. प्रश्न क्रमांक एक मराठी व्याकरणवर आधारित आहे. भाकरी, अक्का, अन्ना, अडकिता हे शब्द कोणत्या भाषेतून मराठीत रूढ झाले आहे?